आज आपण करणार आहोत दडपे पोहे. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे, हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लिंबू आणि पोहे भिजवले. आपल्याला जेवढे लागतात तेवढे पोहे भिजवायचे.
असे सुट्टे
हां, असे भिजवून मोकळे झाले पाहिजे एकदम असे हाताला.
एकदम हाताला असे मोकळे झाले पाहिजे.
हां हां एकदम सुट्टे पोहे झाले पाहिजे, असे करून घ्यायचे. आणि मग
आणि बाकी फोडणी.
टाक सांगा आता तू.
आता यामध्ये आपण हा कच्चा बारीक चिरलेला कांदा असा घालून घ्यायचा. साधारण एक मोठा कांदा मी इथं चिरून घेतला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर.
चवीनुसार मीठ घालायचे.
लिंबू पिळणार आहे त्या हिशोबाने मीठ घालूया. साखर घालून घ्यायची दोन चमचे,
एक लिंबू घेतलेला आहे, पिळून घ्यायचं, सगळीकडे लागेल असं पिळून घ्यायचे.
पिळून घ्यायचं. त्याला फोडणी काढायची. थोडंसं हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. हाताने केलं तरी चालतं. स्पून
छान भिजलेत पोहे, तुम्ही बघू शकता किती कांदा पण बारीक चिरलाय त्यामुळे छान दिसते हिरवीगार कोथिंबीर.
कांदा असं आपण हाताने मिक्स केलं तरी चालतं. थोडासा कांदा सोडवून घेऊया. मिक्स करताना पोहे तुटले नाही पाहिजे, म्हणजे ते चांगले भिजले.
फोडणी करायची आहे तयार आपल्याला आता. तेल टाकायचे.
छान.
तेल टाकले,
तेल थोडंसं चढतं घालूया, सगळीकडे मिक्स करायला लागतं. दीड चमचा जवळजवळ मी तेल टाकलं.
मोहरी घालायची, मोहरी भरपूर घालायची जरा. टाकलेत आपण आता ते याच्यावर कडेवर ठेवून यायच्या कोपऱ्यावर ह्याच्यावर असं जरा दांडी म्हणजे त्या ह्याला राहील.
हे पकडा.
हां, अशी कढीपत्ता टाकायचा आहे. मिरच्या पण टाकल्यात आपण. फोडणी चांगली बसली पाहिजे, फोडणीचा सरळ असा आवाज येतोय. हिंग घालायचा आहे भरपूर,
कढीपत्ता टाकला की
कढीपत्ता टाकायचा आहे.
वरती येणार.
फोडणी टाकलेली आहे आपण आता, छान खमंग फोडणी तयार केली. आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच छान तयार झालेत आपले दडपे पोहे. दिसायला आणि खायलाही तसेच टेस्टी लागणार आहेत. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत.
झाले.
मला तो येल्लो परफेक्ट फिटिंगला बसतो सगळ्यात एकदम मुका मुका, त्यामुळे मी तो वापरतो जास्त. जास्त नाही, नाही तोच वापरतो मी, बाकी दुसरे वापरत नाही मी.
बोले मोदी आया तो स्कूल जा रहा है, ये दिवाली की छुट्टी है तो बोले उसकी माँ इतनी खुश है कि मेरे बच्चे सब उनका जीवन बन रहा है। तो बोले मोदी के खिलाफ लड़े अगर न और करीब करीब।